विठूदादांना अ, विठूदादांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अ, विठूदादांची ओळख ही अ, गेल्या वर्षभरात अ, मा- मा- म्हणजे माझा संबंध डायरेक्टली विठूदादांशी वर्षभरापूर्वी झाला, पण अ, त्याआधीही माझा विठूदादांना फोन असायचा तो लाईटी संदर्भात, दादा लाईटचं असं, लाईटचं तसं. दादा वर्षभरापूर्वी जसा कॉल करून रिस्पॉन्स द्यायचे की हा निखिल असं झालंय. मी बोलण्याची जी पद्धत आणि जी कर्तव्यनिष्ठता, म्हणजे जे खरं आहे, निखिल दोनच तास लागतील, निखिल अडीच तास लागेल. आणि आजही जी चांगली ओळख झाली बाबा, आज तर असं आहे की हक्काचे दादा झालेत का दादा काय हो खरं सांगा, तरी निखिल आजही तसंच. म्हणजे असं जे कर्तव्यनिष्ठेची जी पूर्तता, म्हणजे एखाद्याला शब्द दिलाय कामा रिलेटेड आणि तो कसा पूर्ण होणार, तर याचं जे मूर्तिमंत उदाहरण आणि एक सेवा, सेवा हेच परमधर्म हे जे पत्करलेलं ब्रीद आहे, म्हणतो आहे ब्रीद आहे, पण ते खास पत्करलं असेल तर विठूदादांनी. म्हणजे काम काहीतरी आहे आणि ते अं, करायचंय, मग तुम्ही करा रे, तू कर रे असं नाही, चल रे लवकर असं करूया, चला रे तसं करून घेऊया. म्हणजे करायचंय तर ते स्व स्वयंस्फूर्तीने करायचंय आणि ते पूर्णत्वाकडे न्यायचंय. असं एक उदाहरण आपल्याकडं एक मार्गदर्शकाच्या रूपाने आज विठूदादा आहेत. खूप छान काम आहे दादांचं, खूप छान स्वभाव आहे. म्हणजे एखादी गोष्ट सांगताना दादा खरं मांडून देतात, निखिल असे एखाद्या विषयी काय विचारलं दादा ह्याबद्दलचं कसं मत, दादा जे आहे ते परखड मांडतात. तर अशा या व्यक्तिमत्वाला शिवजन्मभूमीचे आमदार आपला माणूस श्री शरददादा सोनवणे यांच्या वतीने, मित्रपरिवाराच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा. दादा तुमचं पुढील आयुष्य असंच निरोगी जावं आणि तुमच्या हातून आपल्या पिंपरी पेंढारचं भवितव्य असंच उज्ज्वल व्हावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. या.